जय शिवराय सर्वांना नमस्कार. आजीने आज डाळ शिजवण्यासाठी बघा डाळ घेतलेली आहे आणि इकडं डाळीमध्ये तेल लावलेलं आहे आणि कुकरमध्ये जवळजवळ 1.5-2 तांबे पाणी टाकलेलं आहे बघा. आणि आता डाळ टाकताय. किती शिट्ट्या होऊन द्यायच्या आजी?
3-4 होऊन द्यायच्या.
जवळजवळ 3-4 शिट्ट्या होऊन द्यायच्या आजींचं म्हणणं आहे. आणि डाळ मस्त शिजणार ना आता? कमी गॅस हो का फुल गॅस हो? फुल गॅस हो. आपल्याला ही डाळ शिजवायची आहे बघा. हे बघा आजी आता त्याची शिट्टी दाबणार मस्तपैकी, वाफ दाबून मस्तपैकी कुकरच्या जवळजवळ 3-4 शिट्ट्या होऊन देणार. त्याच्यानंतर आपली डाळ शिजणार आहे. हे बघा आजीने आताच काढलेले आहे कुकरचं वरचं भांड. डाळ शिजले का नाही ते बघताय आता.
शिजली शिजली.
आता आजींची डाळ शिजलेली आहे बघा अशा प्रकारे.
आता डाळ शिजली याच्यामध्ये.
आजीने कढईच्या वरती थोडं असं साहित्य घेतलं होतं, त्याच्यातून छिद्र आहे पाणी असं प्लेट आहे ती, त्याच्यातून छिद्र आहे ते चाळण आहे, त्याच्यातून ते पाणी निघतात.
चाळण चाळण
हे बघा आता म्हणजे टाकलं तरी आजीला काही ताण नाही, पाणी कढईमध्येच राहील. हे बघा चाळणीतून पाणी गळलेलं आहे आणि आजीने आता पुन्हा कुकरवर ठेवलेलं आहे. व्यवस्थित हलवून घेत आहे बघा. आता ते सारासाठी थोडीशी डाळ वापरतात जेणेकरून मस्तपैकी घट्ट झालं पाहिजे सार.
आपल्या जीवाचं
आगे म्हणजे आजी आता येलचे आणि काय आजी ते
सूट
सूट आहे ते बारीक करून घेतलंय आणि ते काच्यासाठी आपल्याला पुरणपोळीसाठी होणार आहे. एक नंबर करणार आहे आजी, बघतच राहा. एकदम आता कागदावर बारीक करून घेत आहे त्याचा बुगा आणि मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घेणार आहे. आजीने सूट आणि एलची बारीक करून आणलेली आहे मिक्सरच्या भांड्यामधून, मिक्सरमधून. हे बघा अशा प्रकारे पुरणपोळीसाठी वास पण खूपच छान सुटलेला आहे. काही थोडंसं मोठी असेल ना ते काढून घ्या, सूटमध्ये असते. हे बघा आजी पाकडून घेत आहे.
अशा प्रकारे पुन्हा कागदावर काढून घेऊन राहिले ते. काही पुरणपोळीमध्ये टाकलेलं आहे बघा.
द्या थोडं.
हे बघा आजी अशा प्रकारे.
वासाला घ्या.
हे बघा, आजीने आता गुळ फोडून घेतलेला होता आणि डाळीमध्ये टाकला, पण कढईमध्ये आता व्यवस्थित बघा हलवून घेत आहे. बघा, आज आजी थोड्या वेगळ्या पद्धतीनं पोळे पोळे करणार आहे. आता आजीने बघा गूळ घालून आणि डाळ घातलेली आहे एका कढईवरती, चुलीवरती थोडे वेळ गरम करायचे आहे, जेणेकरून मलाच माहीत नाही पण आजी काहीतरी करणार आहे वेगळं. आजी खूपच ताकद लावून मस्तपैकी इथं कढईमध्ये पुरण आणि गुळाचं हे करू राहिले. आजी कशासाठी करतात ते? चव येते नाही जास्त. एकदम लाल झालेली आहे बघा डाळ गुळाचे पगळलेल्यामुळे. बघा, आता आजीनी कढईमधून सर्व काढून मस्तपैकी डाळ आणि गूळ घेतलेला आहे एका प्लेटमध्ये आणि ती मस्तपैकी वाट्यावर जाऊन चांगले करून आणणार आहे बारीक मस्तपैकी, म्हणजे पोळीला खमंग अशी खायला मजा आली पाहिजे आणि एकदम गावच्या पद्धतीने. या ठिकाणी बघू शकतात आजीने आता पाट्यावरती आणलेलं आहे पुरण दळण्यासाठी, बारीक करण्यासाठी. बघा एकदम गावची बस आणि आमचं घरबीर परिसर बघू शकतात असं आहे. आणि आजीचं काम चालू आहे आता जोरामध्ये, खाली बारीक पुरणपोळी करून घ्यायचं. हे बघा.
चड्डी कुठे आहे? चड्डी कुठे आहे? आवडत नाही का रे काय खायला?
या ठिकाणी बघू शकतात आजी एकदम बारीक पद्धतीने करू राहिले. हा ना आजी, पाठव का केलं पाहिजे?
काय वाढलं काय नाही मला.
पोळ्या फुटतील ना, बारीक होत.
हे बघा, सर्वात मोठं शास्त्र, पोळ्या फुटत नाही पाट्यावर जर तुम्ही बारीक केलं तर पुरण. तर आमच्या आई कोण चुकी झाली होती मगाशी, जास्त डाळ शिजवली, जेणेकरून त्यांचं आता व्यवस्थित नाही होणार. आजी पण मस्त डोकं लावून काम करतात. आणि या ठिकाणी आजींचा जवळ प्लेटीमध्ये
माती खातो काय?
मस्तपैकी आता एकदम बारीक बारीक करू राहिले आजी.
नाही म्हणतो. कोण खातो? कोण मानव? What what what?
बारीक करून घ्यायचे जेणेकरून आपले पोळी फुटत नाही या या
बसलाय ना, बस ना, कुत्रा पाय
पाट्यावरची.
दे रे, मग घेऊ दे.
बघू शकतात आजीने आता पोळ्यांसाठी मस्तपैकी पीठ मळत आहे गव्हाच्या पिठापासून. बघा एकदम चांगली पोळी तयार करणार आहे. अंदाजानुसार पाणी वापरा जेणेकरून पोळी फुटली नाही पाहिजे. हा ना आजी?
शकतात आजीने आता तेल टाकून मस्तपैकी पीठ मळायचं काम चालू आहे. अशा प्रकारे मळू शकतात. आणि फायनली आता आपलं पीठ आजी मळूनच संपलेलं आहे. व बघा एकदम खूपच वाईट पीठ आहे आजींचं. आजी दोन पुडाची करणार आहे तुम्ही पोळी आता? हे बघा आजीने इकडे आता पुरण दळून आणलेलं आहे मस्तपैकी बाहेरून पाट्यावरती. तिकडं पीठ आहे, इथं पीठ आहे. तव्यावरती थोडीशी पहिल्यांदा कुत्र्यासाठी पोळी करू राहिले होते आजी.
काय हे कुत्रे
बघूया.
नाही मग काय कुत्रं खंडोबा नाही का?
एक हात घालता याच्यात बघ.
आणि पहिला मान आम्ही कुत्र्याला देतो, त्याच्यामुळे आजीने कुत्र्यासाठी एक पोळी बनवलेली आहे चांगली मस्तपैकी. बघा किती फुगलेली आहे. अशी सहज बनवली होती आजीने. ही दोन पुडाची पोळी ना आजी. आणि या ठिकाणी आपलं पुरण आहे, तिकडं आपलं पीठ आहे मळलेलं.
त्या म्हातारीला काय नाव ठेवते, आपाला किती भूक लागेल नुसती.
मला निमोला जायचंय.
अरे मग
ते लावायचं बिल यायचं ते करायचं. असे 3,000 रुपये.
बघू शकता भरलेलं आहे पुरण आता एका ह्याच्यात, तर त्याच्यावरून दुसरे ठेवलेले आहे. आणि व्यवस्थितपणे बघा दाबून घ्या.
एवढी एकच करून पाहणार आहे मी.
आजी फक्त ट्रायल करता ही पुरे डबल पुडाची होती का नाही. आजीने पहिल्यांदा अजून करेल नाही, पहिल्यांदाच ट्रायल चालू आहे.
एका फडक्या आहे का पुरण पोळायला?
हे बघा आजीने डबल पुडाची चांगली पोळी केलेली आहे. पहिल्यांदाच शिकले आजी कडून. आजीच्या मनात आलं डबल पुडाची पोळी करायची, एकदम जबरदस्त दिसते.
चांगलं झालं.
हे बघा आजीने आता तव्यावरती टाकलेले आहे आणि खालून जोरदार जाळ चालू आहे. लगेच आजीची इकडे दुसरी तयारी चालू झालेली आहे आता.
मैद्याचंच पीठ मळायला लागत.
हा.
मैद्याचंच पीठ मळायला लागत होतं.
तो ना.
हे बघा, आजीने आता तेल लावलेलं आहे व्यवस्थितपणे आणि पलटून पण घेतलेले आहे.
लाल फडकं बाहेर टाक.
दोन्ही बाजूने तेल लावायचं आहे, जेणेकरून पोळी आपली डबल फुगली पाहिजे आणि व्यवस्थितपणे चांगली. आणि इथं आजीचं तेलाचा डबा आहे. हे बघा, आजीची नॉनस्टॉप दुसरी आता पोळी चालू झालेली आहे डबल पुडाची.
इकडे उजेड पडतोय.
जेवायचं झालं.
ही लोखंडाच्या तव्यावरती मस्त होऊ राहिली बघा. हे बघा, आता फायनली आपली पोळी झालेली आहे. तुम्ही पण अशी बनवा. बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
गुकुळ्याला आज भूक.